शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रोचा 7 HP power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर ही सर्व अवजारे तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. तर हे अवजारं तुम्ही पाहू शकता, तुमच्या गरजेनुसार ॲडजस्टेबल किंवा फिक्स पद्धतीचे अवजारं तुम्हाला बनवून मिळतील. तर मजबूत, आधुनिक आणि हेवी गिअरबॉक्स असलेला हा पॉवर विडर शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या फळबागेमध्ये, पिकांमध्ये आंतरमशागतीसाठी उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. हे दोन लोखंडी टायर आपण बनवतो. रोटावेटर जो आहे तो 3 फुटाचा आहे, 32 ब्लेडचा, जो 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच वखर येतो, तिरी येते, सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्र, रेझर येते. तर शेतकरी बंधूंनो, सर्व म्हणजे डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या व अन्य फळबागामध्ये रोटावेटर सहाय्याने तुम्ही आंतरमशागत करू शकता. तसेच कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, बाजरी या व अन्य पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम असेल, सर्वच कामे तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून करू शकता. तर याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपा, मजबूत असा हा power weeder Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच डिलिव्हरी मिळेल.